लाडकी बहीण योजना आणि आज आहे दहा जुलै आणि आज वितरण चालू आहे का तुमच्या मनामधला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, वितरण अगदी संथ गतीनं होत आहे का, म्हणजे खूप हळूवारपणे खूप कमी लोकांना असं वितरण होत आहे का? त्याचं उत्तर आहे होय. आज वितरण झालं का? आज वितरण आजही वितरण चालू आहे का? त्याचं उत्तर आहे होय. पुरावा आहे का? पुरावा पण दाखवतो, नेहमीप्रमाणे पुरावा असतो. आणि यामधून तुम्हाला एक गोष्ट कळणार आहे, ती म्हणजे काय, हे वितरण आज चालू आहे म्हणजे तुम्हाला जे पैसे आणखी काही पुढील दिवसामध्ये मिळण्याचे चान्सेस हे अधिक आहेत. आणि खास करून बघा, असं हळूहळू जर वितरण जर चालू राहिलं तर आपल्याला जे जिथे एका दिवसामध्ये वितरण होऊ शकतं त्याला दोन दिवस लागतात, जिथे दोन दिवसात होऊ शकतं त्याला चार दिवस लागतात. त्यामुळे ज्यांना ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी काळजी करू नका, वितरण अजूनही चालू आहे. त्याचा पुरावा दाखवतो मी पहिल्यांदा. पहिल्यांदा लक्षात ठेवा की वितरण कमी प्रमाणामध्ये होत आहे का? तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल तर त्याचं उत्तर आहे होय, कारण की वितरण हे अगोदर ऑलरेडी झालेलं आहे. आता ज्या ज्या लाभार्थ्यांना लाभ येणं अजून बाकी आहे ना, तर त्यांच्यासाठी सांगतोय की आज वितरण फार कमी प्रमाणामध्ये झालेलं आहे, त्यामुळे काही चिंता करू नका. अजूनही वितरणाची आशा अपेक्षा संपलेली नाही, अजूनही वितरण काही पुढील दोन दिवस तरी चालू राहील. बघा, त्या संदर्भात मी तुम्हाला पुराव्यानिशी अपडेट घेऊन येणार आहेच. बघा, आज वितरण सुरू आहे का? तर उत्तर आहे होय. पुरावा दाखवा, पुरावा पण बघा. बघा हे बघा, पुराव्यासही तुम्हाला दाखवतोय. बघा, पंधराशे रुपये क्रेडिट झालेली तारीख पण दाखवतो. बघा सर, तारीख पण दाखवा. हे बघा, तारीख पण पहा, तारीख पहा याच्यामध्ये. हे बघा, दहा सात दोन हजार पंचवीस, दहा सात, आज तारीख किती आहे? आज आहे दहा तारीख, आज आहे दहा तारीख, आज आहे गुरुवार, गुरुवार आणि आज किती तारीख आहे? दहा तारीख, दहा सात दोन हजार पंचवीस लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये क्रेडिट झाल्याचा मेसेज बघा. त्यामुळे तुम्हाला याच्यातनं काय समजेल, याच्यामधनं एक गोष्ट तुम्हाला क्लिअर कट होईल की वितरण अजून पण थांबलेलं नाही. पण मात्र मग आम्हाला का पैसे येत नाहीत? तर त्याचं उत्तर आहे वितरण अगदी संथ गतीने होत आहे. आता ज्या उरलेल्या आहेत त्यांचं डी बी टी जे व्यवस्था केल्या जाईल, त्याच्याबद्दल काही टेक्निकल अडचण येत असेल तर त्या पण गोष्टी सॉल् सॉल्व केल्या जातील. कारण आपण पाहिलं आहे वेगवेगळ्या जिल्ह्याला ज्या लाभार्थ्यांना पहिल्या दिवशी पैसे मिळत असतात तर त्या लाभार्थ्यांना आजही पैसे मिळालेले नाहीत, त्या लाभार्थ्यांना तीन दिवसाच्या नंतर पैसे मिळाले. जे वितरण एका दोन दिवसामध्ये संपत आहे, आज त्याचा पाचवा दिवस उजाडलेला आहे. पाच जुलैला वितरण सुरू झालं होतं, पहिली अपडेट दिली होती, त्यानंतर आज दहा जुलै आहे, आजही अपडेट देतो आहे पुराव्यानिशी, तरीही तुम्हाला तुमच्या खात्यावर पैसे आलेले नाहीत. अशा वेळेस तुमच्या मनामध्ये साहजिकच आहे तशा प्रकारचा प्रश्न पडणं की का पैसे येत नाहीत आम्हाला आतापर्यंत, पण तर पैसे येतील. आणि आणखी त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे बघा की वितरण हळूहळू चालू आहे, अगदी कमी प्रमाणामध्ये झालं आहे आज. त्यामुळे असं नका तुम्ही समजू की सर मी ह्या या जिल्ह्यामधून आहे, एक कोणत्या कारण आता सर्व जिल्ह्यांबद्दलच मी बोलतो आहे, मी या या जिल्ह्यामधून आहे आणि मला अजूनही पैसे आले नाही सर, तर आमच्या जिल्ह्याबद्दल माहिती सांगा. सर्व जिल्ह्याबद्दल बोलतो आहे मी, एका जिल्ह्याला अनुसरून बोलायलो नाही. आणि सर्वात महत्त्वाची, त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग आम्हाला पैसे कधी येणार? आता वितरण एवढ्या हळूवारपणे होत आहे म्हणजे ऑब्व्हियसली पुढे आणखी एक दोन दिवस वितरण लांबेल, त्यामध्ये काही शंका नाही. आणि मी तुम्हाला पुराव्यानिशी येणार आहे. पण मी ज्या आतापर्यंत जे बोलत आलो तुम्हाला की पहिल्यांदा मी सांगितलं की बऱ्याचशा लाभार्थ्यांना आता पहिल्या दुसऱ्या दिवशी असं वाटू लागलं की आता पैसेच मिळणार नाही, आणि त्या दिवशी रविवार होता, मी म्हणलं सोमवारी होईल, सोमवारी झालं. त्यानंतर तुम्हाला वाटायला लागलं की नाही नाही आता पुढे भेटणार नाही. काही काही लोकांना वाटलं की नाही आमच्या जिल्ह्याला आता पूर्णपणे यादीतूनच काढलं की काय, तर तसं काहीच घडलेलं नाही. आणि त्याचप्रमाणे आता तुमच्या मनामधला जो छोटूसा डाऊट आहे की बाबा माझे पैसे मला हे आत्तापर्यंत मिळाले नाही तर ते मिळणार की नाही, तर त्याच प्रश्नाचं उत्तर सांगतोय, ते मिळणार, फक्त मात्र तुम्ही पात्र आहात, त्यामुळे तुम्ही कोणी काही चिंता करायची गरज नाही. तुम्हाला आणखी उद्या आणि परवा आणखी पण तुम्हाला सांगतो, एवढ्या हळूवारपणे जे आहे वितरण होत आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की आणखी दोन दिवस वितरण पुढे चालेल. आता एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतोय बघा, जर समजा तुमची बँक तुमच्या गावापासून दूर असेल, ग्रामीण भागामध्ये असतं, आणि मी असं कधी सांगणार नाही जा बँकेमध्ये जाऊन चेक करा, कारण बँकेमध्ये जाण्यासाठी किती तारंबळ उडते, ग्रामीण भागामध्ये एखाद्या लाभार्थ्याला जाण्यासाठी किती ती म्हणजे किती त्याला आपण थोडक्यात सांगू शकतो खूप मोठी फजिती होते तिथपर्यंत जाण्याची. तर त्यामुळे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तशी कधीच मिसलीड माहिती देणार नाही की तुम्ही जा चेक करा तुमच्या बँकेमध्ये जाऊन वगैरे वगैरे. पण मात्र मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, दोन दिवसाच्या नंतर मी तुम्हाला सांगेल, मध्ये तुमच्या मोबाईलमध्ये जर मेसेज आला नसेल की तुम्हाला पैसे प्राप्त झाल्याचा, तर तुमच्या खात्यामध्ये पण पैसे कधी कधी जमा झालेले असू शकतात. म्हणजे मेसेज न येता पण पैसे जमा होतात. आणि हे मी तुम्हाला पाच महिन्यापूर्वी पण सांगितलं होतं आपल्या चॅनलवर, आठवून पहा, जाऊन पहा मागे, मेसेज येत नाही पण पैसे येतात. पण तुम्ही डायरेक्टच जाऊ नका, बँकेमध्ये जाऊन चेक करू नका, त्यासाठी आणखी दोन दिवस वाट पहा, कारण की पैसे आलेले काय वापस जाणार नाही. परत सांगतोय, जर तुमच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट झाले तर वापस जात नाहीत. खात्यामध्ये पैसे जर आले तर वापस जात नाहीत, ते डी बी टी नसल्यामुळे पैसे जात असतात, अन्यथा जात नाहीत. हा मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा त्याचप्रमाणे काही कमेंट्स आपण त्या लाभार्थ्यांच्या बघूयात की बघा तुम्ही बँकेत जाऊन बघा, तर त्या एक लाभार्थ्यांनी कमेंट केलेली आहे आणि महत्त्वाची कमेंट आहे म्हणून तुम्हाला वाचून दाखवतोय मी आता. बघा की तुम्ही बँकेत जाऊन चेक करा, कारण मला पण ज्या दिवशी पैसे टाकतात त्या दिवशी मॅसेज येतो, पण यावेळेस मॅसेज आलेला नाही. मला सुद्धा वाटले की मला आले नाही, पण मी बँकेत जाऊन चेक केले तर मला आले होते. म्हणजे थोडक्यात काय की मॅसेज न येता पैसे तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट होत आहेत. आणि असे माझ्यामध्ये पाच दहा टक्के जे लाभार्थी जे उरलेत ना आता, ज्यांना लाभ मिळाला नाही, तर त्यांच्यापैकी असू शकतात. ही बाब आपण समजून घेणं गरजेचे आहे. अशाच प्रकारे बघा काही आणखी कमेंट्स आहेत तुम्हाला दाखवतो, म्हणजे याच्यातनं तुम्हाला काय शिकायला किंवा समजायला भेटेल की मॅसेज न येता पण पैसे जमा होत आहेत, ही बाब पण समजून घ्या. बरेचशा लाभार्थ्यांना कदाचित अशा प्रकारे जर पैसे आले असतील तर त्यांचा प्रश्न सुटेल, त्यामुळे मी हे वाचून दाखवत आहे. बघा सर पैसे आले होते पण मॅसेज आला नव्हता, पण तुमचे व्हिडिओ पाहून आम्ही आमच्या कमेंटला दिलेल्या आशादायी उत्तराने तुमचे पैसे दोन दिवसात येतील अशा याने आमची चिंता कमी झाली आणि बरे वाटले, त्याबद्दल धन्यवाद. परंतु आता त्यांचे पैसे आलेले आहेत, हे बघा लक्षात ठेवा. बघा इथे दिलेलं आहे, बघा त्यांनी सांगितलेलं आहे, बघा सर पैसे आलेले होते, मॅसेज आला नव्हता. पहिली लाईन पहा काय सांगितलं आहे त्यांनी, बघा पैसे आलेले होते पण मॅसेज आला नव्हता, पैसे आलेले होते पण मॅसेज आलेला नव्हता. त्यामुळे ज्या ज्या लाभार्थ्यांना अशा प्रकारचा प्रश्न असेल की मला अजूनही पैसे आले नाही, मग मी माझ्या बँकेत जाऊन चेक करू का, विनाकारण जाऊन जे आहे बँकेमध्ये जाऊन तुम्ही स्वतःचे जे आहे लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये तुमचा वेळ घालण्यात काही सध्या पॉईंट नाही.
दोन दिवस आणखी थांबा. दोन दिवसाच्या नंतर तुम्ही जर गेले आणि चेक केलं तर काहीही अडचण नाही. पण सध्या तुर्तास तरी मेसेज हा तुम्हाला कधीही येऊ शकतो. आज खूपच कमी प्रमाणामध्ये वितरण झालेलं आहे, त्यामुळे आज मेसेज येण्याची शक्यता फारच कमी होती, जी आहे मी ते सांगतोय. पण आज वितरण चालू आहे का, तर त्याचं उत्तर आहे हो. त्याचा मी तुम्हाला पुरावा दाखवलेला आहे आणि या पुराव्यामुळे किमान तुमच्या मनामध्ये असं तरी वाटलं असेल की अच्छा वितरण चालू आहे म्हणजे मला उद्या परवापर्यंत तरी भेटतील अशी अपेक्षा आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या संदर्भात काही जरी डाऊट असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. उद्याही मी तुम्हाला पुराव्यासही तुमच्या पुढे येईल, काही काळजी करू नका. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.